नाशिककरांसह संपूर्ण देशभराचे लक्ष लागून असलेल्या आतापर्यंतच्या सर्वात मोठ्या अशा आंतरराष्ट्रीय दर्जाच्या निमा इंडेक्स दोन हजार चोवीस या भव्य औद्योगिक प्रदर्शनाचा ब्रह्मवृंदांच्या मंत्रघोषाच्या जयघोषात प्रमुख मान्यवरांच्या हस्ते फीत कापून तसेच श्री गणेशाची प्रतिमा पूजन करून निमा इंडेक्स दोन हजार चोवीस या भव्य औद्योगिक प्रदर्शनाचा उद्घाटन सोहळा आज सकाळी अकरा वाजता मोठ्या उत्साहात संपन्न झाला. उद्घाटन सोहळ्यास प्रमुख अतिथी म्हणून दीपक बिल्डर्सचे चेअरमन दीपक चंदे, एच एलचे मुख्य कार्यकारी अधिकारी संकेत चतुर्वेदी, जिंदाल सो लिमिटेडचे अध्यक्ष व्ही चंद्रशेखर, प्रायोजक टीडीकेचे व्यवस्थापकीय संचालक प्रबल रे, स्टेट बँक ऑफ इंडियाचे मुख्य व्यवस्थापक अमित कुमार, बँक ऑफ महाराष्ट्राचे क्षेत्रीय व्यवस्थापक सी बी सिंग आदी असंख्य मान्यवर उपस्थित होते. निमा इंडेक्स टीमच्या वतीने उपस्थित सर्व मान्यवरांचा शाल, पुष्पगुच्छ, स्मृतिचिन्ह देऊन यथोचित स्वागत सत्कार करण्यात आला. मागील काळात निमामधील वाईट बॅड पॅच निघून गेल्यानंतर पुन्हा निमाला उभं करायचे होते, तसेच उद्योजकांच्या स्वप्नातील सर्वात मोठे असे निमा इंडेक्स साकारायचे होते. ते आज सर्वांच्या सहकार्यानेच यशस्वी करू शकलो, याचा सार्थ अभिमान असल्याचे यावेळी निमा अध्यक्ष धनंजय बेडे यांनी सांगितले.
निमा इंडेक्स दोन हजार चोवीस एक नवीन पर्वाच्या सुरुवातीला खऱ्या अर्थानं साडेसहा वर्षाच्या प्रदीर्घ कालखंडानंतर दोन हजार अठराला आपलं निमा इंडेक्स झालं होतं. मधल्या काही घडामोडींमुळे आणि कोविडमुळे थोडंसं मध्ये तरी आपण काही करू शकलो नाही, परंतु आताच माझा थोडक्यात परिचय करून देताना उल्लेख केला की निमाला पुनर्वैभव प्राप्त करून द्यायचं होतं. Yes, it's true, because the phase which we goes through since last three four years, it was a bad dream in the Nima's history. स्वप्नातली निमा या उद्योजकांच्या, माझ्या छोट्या मोठ्या आणि लघु उद्योजकांच्या, महिला उद्योजकांच्या स्वप्नातली निमा ही पुन्हा घडवायची होती. खूप मोठा टास्क होता, खूप आव्हानं होती, मागची राहिलेली आव्हानं पूर्ण करायची होती. परंतु माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या मदतीनं, माझ्या पास्ट प्रेसिडेंटच्या सर्वांच्या मार्गदर्शनामुळे आणि त्याचबरोबरीने सर्व सभासदांनी दाखवलेल्या विश्वासामुळे आणि विशेषतः गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र का ज्यांनी आमची नियुक्ती केली, ज्यांना आम्ही पसंत पडलो, आणि आम्हाला तिथं नियुक्त केलं आणि खऱ्या अर्थानं मला आज अभिमान आहे की शंभर टक्के या टाळ्या त्याचं साक्ष आहे असं मला वाटतं. आपल्याच तोंडाने आपली स्तुती करणं योग्य नाही, परंतु नक्कीच आम्ही त्याला परिपूर्ण करू शकलो आणि त्याचंच फलित म्हणून मागच्या वर्षी खंडित झालेली बँक समिट, त्याच्याच पाठोपाठ झालेलं निमा पॉवर, त्याच्या पाठोपाठ चालू झालेली स्टार्टअप समिट, ह्या सर्व सिरीज मधल्या पुनर्वैभव प्राप्त करण्याच्या पायऱ्या होत्या आणि ते सर्व टप्पे एक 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 करून पार करत असताना स्वप्नातलं निमा इंडेक्स, का ज्या निमा इंडेक्स मध्ये पाचशे पेक्षा अधिक स्टॉल असायला पाहिजे, ज्या निमा इंडेक्स मध्ये नाशिकच्या सर्व एम एन सीचा सहभाग असला पाहिजे, का ज्या निमा इंडेक्स मध्ये महिलांचा सहभाग असला पाहिजे, ज्या निमा इंडेक्स मध्ये आपल्या देशात परदेशातल्या विविधपूर्ण प्रोडक्शनचा समावेश असला पाहिजे आणि फक्त बीकेसीच नाही, फक्त बॉम्बे एक्झिबिशन सेंटरच नाही, तर नाशिकमध्ये सुद्धा असं एक्झिबिशन होऊ शकतं, घडू शकतं, हे दाखवण्याची जी जिद्द होती ती पूर्ण झाल्याचं स्वप्नाचा आज आनंद मला आहे.
या प्रसंगी दीपक बिल्डर्सचे चेअरमन दीपक चंदे, एच एलचे मुख्य कार्यकारी अधिकारी संकेत चतुर्वेदी, जिंदाल सो लिमिटेडचे अध्यक्ष व्ही चंद्रशेखर यांनी आपले मनोगत व्यक्त करीत निमा इंडेक्सच्या आयोजकांचे कौतुक व्यक्त केले.
शकतो की त्यांनी किती दिवस रात्र मेहनत करून इतकं चांगलं नियोजन केलेलं आहे, त्याच्याबद्दल त्यांचं मी विशेष अभिनंदन करेल. आत्ताचा जो काळ आहे नाशिकसाठी सर्वात सुवर्ण काळ आहे. महाराष्ट्राच्या नकाशावर नाशिक एक नंबर येईल ही प्रत्येक नाशिककरांना प्रतिज्ञा घेतली पाहिजे की पुढील पाच वर्ष आपण महाराष्ट्राच्या नकाशावर नाशिक एक नंबर कसं येईल त्याच्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. मागच्या वर्षी पाऊस चांगला झालेला आहे, स्थिर सरकार आहे, आपला समृद्धी होऊन जाईल. पुन्हा नाशिक हायस्पीड ट्रेनचा का प्रकल्प चालू आहे आणि अनेक अशा योजना, आंतरराष्ट्रीय विमानतळ येत आहे आणि आपला जो आत्मा आहे जिंदाल, एच एल, महिंद्रा या सर्व मोठमोठ्या कंपन्या आपल्याकडे इन्व्हेस्टमेंटला आता येणार आहे. दिंडोरीला पण रिलायन्सने चांगलं मोठं इंडस्ट्रीज टाकलेलं आहे. तर हा सर्वात सुवर्ण काळ आहे की पुढचे पन्नास वर्ष पंचवीस वर्ष नाशिक कसं होईल. आणि आता आपलं आयमा आहे, आयमाचे अध्यक्ष आहे, निमाचे अध्यक्ष आहे, महाराष्ट्र चेंबरचे अध्यक्ष आहे, क्रीडाईचे आमचे कुणाल सर आहे, गौरव सर आहे. सर्वांनी आपण प्रयत्न केला तर नक्की महाराष्ट्राच्या नकाशावर आपलं नाशिक एक नंबर मध्ये येईल. मग कसं आहे की तेरा हजार कोटीचा मागच्या वर्षी निर्यात झालेला आहे द्राक्ष, तर आपल्या भारताच्या जीडीपी मध्ये फार महत्व आहे त्याचं. तर ॲग्रिकल्चर आहे सर, आपण फक्त थोडं मागं आहे ते I T सेक्टरमध्ये.
तर मी अजून एक आनंदाची बातमी सांगतोय की आमचा भारतातच नाही, जगाच्या सर्वात मोठ्या I T कंपनीशी टायअप झालेला आहे. पण त्याची घोषणा मी एप्रिलमध्ये करेल. आमचं सायनिंग त्यावेळेस आहे आणि जगातील सर्वात मोठी I T company आहे, तर मी एप्रिलमध्ये त्याची घोषणा करेल. त्याचं जागा आणि सर्व आमच्या बाकीच्या टर्म्स कंडिशन चालू आहेत आणि I T सेक्टरमध्ये आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करायला पाहिजे. आणि दुसरं सांगाल, स्थिर सरकार आलेलं आहे, तर चांगले मंत्री येणार आहेत, तर तुम्ही यांच्यावर दबाव टाका, आपल्या नाशिकचे कामं करून घ्या. पुढे सिंहस्थ जास्तीत जास्त निधी कसा येईल याचा पण प्रयत्न सर्व आपले मोठमोठे आपल्या निमाचे आणि एनजीओ आहेत त्यांनी पण या प्रयत्न करायला पाहिजे.
We can imagine for arranging a small uh, puja on a community basis, how much effort it takes. So my best wishes and a lot of appreciation to NIMA. I think we must give them a big hand of applause for NIMA. One more thing I would like to share, we attend few meetings which are at the national level. And when it comes to the industry associations, C I I FICCI we all know. I was very happy to listen two more names. One was CODISSIA, another was NIMA. I was really surprised. Now NIMA has the presence at the national level. People know there is a very good, very active, very agile association of manufacturing industries here in Nashik, which is nationally recognized. So congratulations to entire NIMA team and entire industrial fraternity present here.
Nashik Trimbak रोडवरील ठक्करडोम इस्टेट येथे होत असलेल्या या निमा इंडेक्स दोन हजार चोवीस मध्ये गुंतवणूकदारांना आकर्षित करणे, येथील उद्योजकांना आपली उत्पादने मोठ्या प्रमाणात बाहेर पाठवण्याची संधी उपलब्ध करून देणे, नवोदित उद्योजकांना त्यांचे कलाविष्कार तसेच नवीन स्टार्टअपच्या प्रोत्साहन मिळवणे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवूनच हे प्रदर्शन भरवण्यात आले आहे. कनेक्ट, कोलॅबरेट अँड क्रिएट या त्रिसूत्री थीमवर आधारित प्रदर्शनात पाचशेहून अधिक उद्योजकांनी आपला सहभाग नोंदवला आहे. राज्यात नव्याने होणाऱ्या मोठ्या प्रकल्पांसाठी उद्योजकांची व्हेंडर नोंदणी या ठिकाणी होणार आहे. प्रदर्शनातील mechanical, electrical, electronics, I T, I T S, office automation, अपारंपरिक ऊर्जा, बँकिंग, विमा, वित्त, शिक्षण, पर्यटन तसेच खास आकर्षण म्हणजे ईव्ही व ए आयची विविध उत्पादने तसेच ईव्ही वाहनांचे स्टॉल्स लोकांचे आकर्षण केंद्र ठरतील. कर्ज प्रकरणांसह विविध सुविधा एकाच छताखाली उपलब्ध होणार असल्याने उद्योजकांसाठी हा एक औद्योगिक कुंभमेळा होणार असल्याचे बेळे यांनी सांगितले. तर दीपक बिल्डर्सचे डेव्हलपर्स हे प्रदर्शनाचे मुख्य प्रायोजक असून T D K, H A L, S K D S P L, Bedmutha group, Jindal, gratitude, W O W, Magnum hospital हे सहप्रायोजक आहेत. तर प्रदर्शनाच्या यशस्वीतेसाठी सचिव निखिल पांचाळ, कोषाध्यक्ष राजेंद्र वडनेरे, सहसचिव मनीष रावल, आशिष नाहर, राजेंद्र आयरे, दिलीप वाघ, हेमंत खोंड, कैलास पाटील, नितीन आव्हाड, नाना देवरे, कुंदन दरंगे यांच्यासह निमाचे कार्यकारी सदस्य प्रयत्नशील आहेत. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.